हॅलो नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या Supriya Patil art and blog चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त चटपटीत आणि कुरकुरीत काही ना काहीतरी खावंसं वाटतच असतं आणि त्यामध्ये तर तळणीचे पदार्थ तर जास्तच. तर अशाच प्रकारे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशीच एक चटपटीत आणि कुरकुरीत, त्याचप्रमाणे झटपट होणारी आणि खूप साऱ्या लेयर्स असणारी जे आळूच्या पाण्याच्या वड्या आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूयात आणि आळूवड्या करण्यासाठी साहित्य कोणकोणते लागणार आहे ते बघून घेऊयात. इथे मी आळूवड्या करण्यासाठी काळा देठ असलेला आळू घेतलेला आहे. इथे मी तीन आळूची पाने घेतलेली आहेत आणि या पानांचा देठ हा चाकूच्या सहाय्याने मी कापून घेतलेला आहे आणि ही पाने मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. पुसून घेतल्यानंतर आळूच्या पानाच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात त्या मी लाटण्याच्या सहाय्याने प्रेस करून घेतल्या आहेत, जेणेकरून त्या शिरा प्रेस केल्याने वड्या बनवताना पाने फाटणार नाहीत आणि आपल्या पानांचा रोल चांगल्या प्रकारे होईल. इथं मी तीन पाने घेतलेली आहेत आणि तिन्ही पानांना मी असंच करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी घेतलं आहे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने वड्या या कुरकुरीत होण्यास मदत होतात. इथं मी घेतलं आहे फोडणीसाठी तेल, आलं लसूणची पेस्ट, ओवा, गरम मसाला, चवीसाठी लिंबू, फोडणीसाठी कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, हळद, कसुरी मेथी आणि फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला हिंग आणि पाणी. चला आता आपण बघूया याची कृती कशी करायची आहे. प्रथम वड्या बनवण्यासाठीचे सारण आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बनवण्यासाठी प्रथम आपल्याला या पिठामध्ये तेल गरम करून त्याला हिंग आणि कढीपत्ता टाकून पिठाला वरून फोडणी द्यायची आहे, जेणेकरून हिंगाचा फ्लेवर आणखीन चांगला त्याच्यामध्ये उतरेल. याच्यानंतर या पिठामध्ये हे उरलेले सर्व साहित्य याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, ओवा, गरम मसाला पावडर, लिंबू, हळद, तिखट, मीठ हे सर्व त्याच्यामध्ये घालून हलवून घ्यायचं आहे.
आणि त्याच प्रमाणात त्याच्यामध्ये लागेल तसं प्रमाणात पाणी घालून ती सारण बनवून घ्यायचं आहे. हे सारण बनवत असताना या पिठाची कन्सिस्टन्सी ही जास्त पातळ आणि जास्त जाडही ठेवायची नाही, ही मध्यम ठेवावी. जसे आम्ही भजी करण्यासाठी जे पीठ तयार करतो त्याचप्रमाणे असायला पाहिजे, जेणेकरून हे पीठ चांगले पानाला चिकटून राहील आणि आपल्या वड्या चांगल्या बनतील. आता आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघा किती व्यवस्थित झालेली आहे. अशाच प्रकारे हे पीठ झालेलं पाहिजे, जेणेकरून हे पीठ पानाला चिकटून राहील. हे पीठ मिक्स करून झाल्यानंतर एक पाच मिनिटासाठी हे तसंच झाकून बाजूला ठेवायचं आहे. नंतर एका परातीमध्ये किंवा एका ताटामध्ये ही आळूची पाने एक एक घ्यायची आहेत. त्यानंतर हे तयार झालेले पीठ ह्या आळूच्या पानांना वर खाली दोन्ही बाजूनी व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. आता मी येथे तिन्ही पानांना चांगल्या प्रकारे हे पीठ लावून घेतलेले आहे. आता या पानांचा चांगल्या प्रकारे वड्या करण्यासाठी रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून बाहेर त्याचं पीठ पडणार नाही.
इथे आपला वड्या तयार करण्यासाठी पानाचा रोल तयार झालेला आहे. आता हा मी इथं कट करून घेणार आहे, कारण की ही पानं मोठी असल्यामुळे उकडवून घेताना पातेल्यातून बाहेर पानं पडतील आणि व्यवस्थित ती शिजली जाणार नाही. त्यामुळे हे मी दोन भाग इथे करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते पातेल्यात व्यवस्थित बसतील आणि जेणेकरून ते शिजतील चांगल्या प्रकारे. इथं मी या वड्या शिजवून घेण्यासाठी एक कढई इथे ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी गरम पाणी उकळून घेतलेले आहे. त्याच्यावर मी एक छोटीशी प्लेट घातली आणि त्या प्लेटीवर मी खोबरं किसायची किसणी ठेवली आहे. या किसणीमध्ये सुद्धा हे रोल शिजवून घेता येतात, व्यवस्थित शिजले जातात हे पण. हे रोल व्यवस्थित याच्यामध्ये ठेवल्यानंतर याच्यावरती व्यवस्थित झाकण झाकलं पाहिजेत, जेणेकरून याच्यातून हवा गेली नाही पाहिजेत. या झाकण झाकल्यानंतर याच्यावरती एखादी जड वस्तू ठेवायची आहे आणि हे रोल एक पंधरा वीस मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. पंधरा वीस मिनिटानंतर पुन्हा एकदा हे झाकण काढून हे शिजले आहेत की नाही ते रोल बघायचे आहेत. आता आपले रोल चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. हे आता कढईतून बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि दहा पंधरा मिनटं याला थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. जर तुम्ही गरम गरमच असेल तेव्हा वड्या कापल्या तर त्या व्यवस्थित कापल्या जाणार नाहीत, त्याचे व्यवस्थित लेयर्स येणार नाहीत, त्यामुळे त्या थंड झाल्यावरच वड्या कापाव्यात. तुम्ही बघू शकता इथे आपल्या वड्या चांगल्या प्रकारे थंड झालेल्या आहेत. आता आपण याला कापून घेण्या अगोदर एक साईडला मी इथं पॅन ठेवलेला आहे आणि या पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. जोपर्यंत आपलं इथं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण या वड्या व्यवस्थित कापून घेऊयात. इथे आपल्या व्यवस्थितपणे वड्या कापून झालेल्या आहेत आणि इथं आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण या वड्या या तेलामध्ये तळून घेऊयात. तेलामध्ये वड्या घातल्यानंतर जास्त पळीच्या सहाय्याने त्याला हलवत बसायचं नाही आहे, कारण जास्त हलवल्याने त्याच्या लेयर्स तुटू शकतात. या सर्व वड्या मंद गॅसवरती व्यवस्थित खरपूस तळून घ्यायच्या आहेत.
अळूवड्या आपल्या तळून झालेल्या आहेत, त्या आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. या तयार झालेल्या आहेत आपल्या चटपटीत आणि कुरकुरित तसेच झटपट होणाऱ्या अळूवड्या. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.